तर भैया, तुम्ही आमच्या गावात नऊशे मतदान आहे, नऊशे मतदान मधलं शंभर काय होणार नाही मयत आहे ती. तर आम्ही एक मत सुद्धा कमी पडू देणार नाही त्या दोघांपासून. ह्या दोघांचं काम पाहिजे बावडी गावातल्या लोकांना समजायला माहिती. मामानी दहा वर्ष विकास केला, पण कोणाचा विकास केला हे समजायलाच माहिती आहे तालुक्याला. विकास फक्त त्यांचा झालाय आणि दोन दोन नेत्याचा फक्त विकास बावडीत झालाय. तर बावडीतल्या लोकांना समजायला माहिती आहे. रस्ता मेन होता, मामाकडचीच माणसं पाह्या, मामाकडचीच आम्ही समजे होतो. पण मामानी हे दोन नेत्यांनी मामाला मत सुद्धा दिलं नाही गेल्या बारीने. आणि मामानी त्यांना घेतलंय आणि त्यांना निधी दिला सात लाख, पण सात लाखाचा निधी संत गावाला मैत झालेला रस्ता, मैत झालेला मशानभूमीला रस्ता अजिबात झालेला नाही. समजा गावातल्या माणसाला माहिती आहे. त्यांनी विकास केला फक्त त्यांच्या वार्डासाठी, मामासाठी केलेला नाही. आणि हर्षवर्धन पाटलांनी विकास केला इथं का अख्ख्या तालुक्याला माहिती. त्यांनी विकास फक्त स्वतःचा केलाय. मामाने विकास केला की फक्त दोन नेत्यांचा, तालुक्याचा तर काहीच नाही. तर आम्ही बावडी गावातल्या तुम्हाला चांगल्या मताने आम्ही मतदान करू, एवढं बोलून मी माझं.
आजच्या सभेचे ज्येष्ठ नेते वामन प्रवीण भैया, प्रवीण पाटील, व्यासपीठावर सगळे असणार काय नाव? चौरे साहेब, तर व्यासपीठ आता इथून पुढे सगळं गावाला माहितीच आहे. म्हणजे मतदान पुन्हा करायचं आहे तर मतदान आपल्याला बाहेर बाहेर करायचं आहे. तुम्ही कुणाच्या बोलता पुढे अजिबात बळी पडू नका. काय पडा हा, बरोबर आहे का? तर सगळ्यांनी मिळून सगळे मिळून सगळे करून त्यातलं मतदान करा. एवढं बोलून मला दोन शब्द.
असं सगळ्यावर लक्ष असतं बाहेर. रिवायडिंग कोण करताय, आपलं माळवं कोण लावतंय, मेथीची पेंडी केवढ्यात जाते, हे सगळं शेतकऱ्यांचं सगळं माहिती आहे बाहेर. इतकं प्रेमळ त्यांचं मन आहे की बाबा आम्ही एक दिवशी ऊसाच्या प्रश्नासाठी फिरतो, त्यांची आजी बाहेर बसली होती. ती आजी आम्ही दोघं भाऊ भाऊ गेलतो की बाबा आम्हाला बाहेरची गाडी घ्यायची. तर आजी म्हणली तुम्हाला गार लागेल, आज जाऊन बसा, माणसं आपलीच आहे, भैया नसेल दसऱ्यात घरात असेल पण आपलीच माणसं आहेत, घरात घरात जाऊन बसा.
ही अशी प्रेमळ माणसं कधीच विसरू नका. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला किटली या चित्रावर शिक्का मारून अशा तडून तडफदार ह्यांना प्रचंड बहुमताने विजय करा, एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
मनोज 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 मनोज.
आदरणीय व्यासपीठ तसेच या सभेसाठी उपस्थित आदरणीय व्यासपीठ तर परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार माननीय प्रवीण दशरथ माने उर्फ भैया, भैयांनाच मतदान का करायचं व भैया साहेबांनाच आमदार का करायचं, त्याचे एक साधं उदाहरण तुम्हाला देतो. भैयासाहेब हा पहिल्यापासून गोरगरिबातला यातून तर हे आता आमदारांनी काय केलं, एकाने म्हणायचं मी रस्ता केला, एकाने म्हणायचं मी जळका ऊस नेला. अरे जळका ऊस नेला, नवीन कुठं रस्ता केला, ही काय काम नाही ती का आमदारांची? काम करायची तर भैयासाहेबासारख्यांची करायची. ज्यांच्यात कुठलंही वैचारिक पद नसताना भैयासाहेबांनी तुम्हाला नोकऱ्या लावतोय, लग्न करतोय, ज्याचं लग्न जमत नाही त्याला विवाह काय ती म्हणतात कार्यवाहक बी बघून देतोय. आणि एवढा मोठा जर माणूस आपण जर मागत होत असेल तर ह्या आपलं काहीतरी चुकतंय. तर येता येत्या वीस तारखेला किटलीच्या समोरील बटन दाबून माननीय प्रवीण भैया यांना प्रचंड मताने विजय करून, आणि भैयासाहेब बापूंनी तर सांगितलं ह्यांच्या बरोबरीत नाही पण ह्यांच्यापेक्षा बी वेळ पडली तर चार दोन मतं जास्त पाडून एवढी ग्वाही देतो. एवढं बोलून मी नाही एवढं बोलून नाही कारण तरी काय लोक म्हणतात माळी सभा फुटला, माळी सभा फुटला, सगळी माळी गेली. अरे माळी गेली, आम्ही काय ही का आहे की अजून लय ती ठिकाणी ती नुसतं चार माळी गेलं म्हणून नाही, भरपूर माळी इथं आणि तुम्हाला कायमची साथ मिळेल. एवढं बोलून माझी भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही नाही त्यांना बोलायचं नाही, तुमच्यापाशी काम.
नमस्कार. आज आपल्या बावडी पंचक्रोशीमध्ये परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी मी आपल्याला आशीर्वाद मागण्यासाठी आणि आपला संवाद साधण्यासाठी बावडी या गावामध्ये आलोय. आल्यानंतर बावडीमध्ये आमचं खूप आनंदानं ते कशावरनं फुल हाणते सांगत नाही
जेसीबी जेसीबी
फुलं आमच्या अंगावर या ठिकाणी वर्षाव केला आणि ओवळलं माझ्या माता भगिनींनी. ही प्रेम आपुलकी बावडी गावामध्ये निश्चित पहिल्यापासून आहे. आमच्या माने परिवाराचे आणि बावडीचे खूप जुने ऋणानुबंध आहेत. इथले वडीलधारी सगळी माता भगिनी इथं उपस्थित आहेत. बांधवांनो, खरंच बावडीने खूप आमच्यावर प्रेम केलं. तुम्हाला सांगत असेल निलेशराव की इथं दादांचे आणि आपल्या सगळ्यांचे खूप जुने ऋणानुबंध आहेत. दादा उभा होतो तेव्हा मी लीड होतो, मी उभा राहिलो, मी नौका होतो. माझ्याकडे बापू आलो, आशीर्वाद मागितला, सगळ्यांना आशीर्वाद दिला. मला मताधिक्य बावडीमध्ये मिळालं. बावडी कधीच विरोधात नव्हती, पण मी उभा राहिल्यावर तर दादा असताना जी काय बावडीचा रुटीन चालू झाली ती चालूच झाली. त्यामुळे आपल्या आशीर्वादामुळे या परिसरामध्ये मला विकास कामाची करता येते, ती मी प्रामाणिकपणे बावडीसाठी विकास कामं केली. आणि कसं आहे देवीदास मामा, शंभर टक्के मी नाही काम करू शकलो, तात्यामुळे शंभर टक्के मी काम नाही करू शकलो, पण आपल्यात काय सभापती पदाचा जीव काय तात्या होता तेवढं आपण काम या ठिकाणी प्रामाणिकपणे करू शकलो.
पस्तीस पस्तीस लाखाचे काम
सगळी काय आपण करू, पण एवढं काय प्रामाणिकपणे करता येते तेवढी कामं आम्ही प्रामाणिकपणे करू शकलो बांधवांनो. आणि जिकडं बावडी तिकडंच विजय असतो लक्षात. त्यामुळं दादा मला बोललं आणि मनोज इथं दिसला, ओके, काय अडचण नाही. आणि सचिन तर काय म्हणजे खटाखटच बोलला, दोस्त आहे माझा, प्रामाणिक आहे, त्याला काय कसली अपेक्षा किंवा काय स्वार्थ नाही, फक्त मनापासून प्रेम करतो, आपुलकी आहे आणि दुसरं काही नाही. जे काय बोलले ते मनापासून बोलले, त्यांच्या मनामध्ये जी भावना आहे फक्त एवढीच आहे की बाबा हे पोराला निवडून आलं तर तालुक्यात काहीतरी भलं होईल. वैयक्तिक सचिनरावांचा काही स्वार्थ नाहीये. आणि अशी गावाच्या गावाबाहेर पडल्या, तिथं मयूरदादा आहेत, बाबासाहेब चौरे साहेब आहेत, सन्मान्य व्यासपीठ, कारण उशीर खूप झालेला आहे. आपल्या गावातील ती सगळी सहकारी तरुण सहकारी आहेत, काय दिसते ती काय दिसत नाही ती काय हरकत नाही, बरोबर आहे का? दिसत नसणारे बी करत्यात मतदानाची अपेक्षा आहे.
आहेत आहेत ते बी आहेत, पुढे जात नाही.
हा, अदृश्य म्हणायचं, हा हे दृश्य आणि ते अदृश्य, बरोबर आहे का? आता आपल्या तालुक्यात अदृश्य आणि दृश्य ही संख्या आता सुरू झालेली आहे. त्यामुळं इथल्या बांधवांना मला विनंती करायची, आमचा प्रचार करायचा, जर काय कोणाला अडचण असली तर आपलं गपचूप मतदान करा, आमची काही हरकत नाही, बरोबर? आपला आशीर्वाद.
वाया जाणार नाही. आणि तुम्हाला सांगू का, जिकडं जाईल तिकडं परिवर्तन विकास झालेला प्रचंड प्रतिसाद मिळतोय, प्रचंड गर्दी आहे. बघा, त्यांच्याकडे दोन पक्ष आहेत, दोन नेते आहेत, दोन चिन्ह आहेत, दोन माजी मंत्री आहेत, सगळं प्रशासन त्यांच्या बाजूला आहे. आणि गर्दी कुठे आहे? इकडे आहे. खरं आहे का नाही? कशाचं प्रतीक आहे? जनतेने इलेक्शन हातात घेतलेलं आहे. आम्ही ज्या गावामध्ये जातोय त्या गावामध्ये प्रचंड लोकांचा प्रतिसाद आहे. शेजारी नदी आहे. मला सांगा, या भीमा नदीवर एक तरी तीस वर्षात बुडीत बंधारा झालाय का? तिथे बुडीत बंधारा झाला या परिसरात बारा महिने शेतकऱ्यांना पाणी मिळत. तिथली लोक भूमिपुत्र आहेत, त्यांच्या जमिनी गेल्या, त्या त्या लोकांना पाणी मिळत नाही. आठ महिने पाणी मिळतं, चार महिने मोकळं होतं. उजनी धरण म्हणजे भरायचं सोडून द्यायचं, टँक सारखी परिस्थिती झालेली. खाली सोडण्याबद्दलही आपलं काय दापटे पाटील मत नाही, पण ही खाली पाणी सोडावं, फक्त भूमिपुत्रांना पहिल्यांदा बाळासाहेब आपल्याला या ठिकाणी न्याय द्यायला पाहिजे, ही आपली भावनिक या ठिकाणी प्रथमतः मत आहे डॉक्टर साहेब. त्यामुळं उजनीच्या पाण्याचं नियोजन आपण या ठिकाणी तुम्ही आशीर्वाद दिला तर करू. त्या वर्षी मायनस साठ झालं, किती पाणी खाली गेलं, किती लोकांना चाऱ्या काढाव्या लागल्या, कोट कोट रुपये घालवलं, वायरी वाढवल्या, टाकलं टाकलं, मोटरा टाकल्या, किती त्रास होतो मला सांगा. धरण म्हणते ना, धरण उचल आणि कोरड कशाला, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे ही जर बदल करायचा असेल तर एकदा बांधवांना सध्याच्या पाण्याची समस्या आपण सोडवून टाकू. राहिला विषय ऊसाचा, तुम्ही जर संधी दिली तर ऊसावर प्रक्रिया करणारा उद्योग चांगला काढू. शेतकऱ्यांना आता परिस्थिती वेळेवर पैसे मिळत नाही, भाव वेळेवर मिळत नाही, ऊस वेळेवर घातला जात नाही. ही शेतकऱ्यांची सगळ्यात प्रमुख समस्या आहे. ती आपण या ठिकाणी सोना ग्रुपच्या माध्यमातून ऊस ही वेळेवर नेऊन दर बी चांगला देऊ. तिथे सगळे ज्येष्ठ या ठिकाणी आहेत, वामन तात्या आहेत, देवीदास नाना आहेत. मला सांगा, गुळ कारखाना आपला होता तेव्हा इथले बांधवांचा ऊस सगळा वेळेवर जायचा का नाही जायचा? तुम्ही माझ्याकडे सगळी यायचा, कधी तुम्हाला वाटलं का हो एखाद्या कारखान्यात चेअरमनकडे जातो म्हणून? आपुलकी तुम्ही आपल्याकडे आपुलकी कधी माणूस माघारी नाही पाठवलं, कधीच नाही. कधी कुणाला अडचण आली, काय लग्न असू, दवाखाना असू, काय असू, एकामेकालाही उसणं असतं ते आपण केलं पाहिजे. तुम्ही मला केलं, आपण तुम्हाला एकामेकाला सहकार्य असतं बांधवांनो गणेशराव. त्यामुळे आपण वेळोवेळी केलेलं आहे आणि तशाच पद्धतीनं उसाला सुद्धा न्याय देऊ. दुधाला न्याय दिला का नाही? आदरणीय मानेंद्रांनी संस्था काढली, इतक्या लोकांना तरुणांना रोजगार दिला. एक प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी या ठिकाणी दूध संघ काढून शेतकऱ्यांना न्याय दिला. आता त्याच पद्धतीने उसाला सुद्धा आपण न्याय देऊ बांधवांनो, तिथल्या तरुणांना रोजगार मिळवून देऊ. या भागातले अनेक तरुण आहेत, एम I D C लोणीला आहे, पण तिथं फॅब्रिकेशन रिलेटेड कंपनी आहे. तिथं जर कापड उद्योग आणला किंवा म्हणजे टेक्सटाईल पार्क आणलं, फूड ग्रेड म्हणजे फूड इंडस्ट्री आणली, तर इथल्या तरुणांना रोजगार मिळत नाही. जे आता तरुण बारामतीला पुण्याला नोकरीसाठी जातात, ते लोणी देवकरला त्यांना रोजगार मिळत नाही. मी रोजगारासाठी मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. अहो गावात चार रस्ते नाही झाला चालतात, पण दहा पोरं कामाला लागली पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे?
योग्य वेळी जेव्हा मुलगा रस्त्यावर चांगला लागतो, संसार पाण्याला लागतो, तो सरळ व्यवस्थित शेवट चांगला म्हणजे संसार पाणी चालतो. पण आता जर तरुण जर योग्य वेळी योग्य वयात जर दुसऱ्या रस्त्याला भरकटला तर तो परत रस्त्यावर येत नाही, लक्षात ठेवा. मला कुठलं राजकारण करायचं नाही, मला कुठल्या नेत्यावर टीका करायची नाही. मी काय आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मी उद्या पाच वर्ष संधी दिली तर मी काय करेन मी तुम्हाला सांगितलं. आता हे तुम्ही तुमच्या हातात आहे, बरोबर आहे. उद्या आता जर चुकला तर उद्याच्या पिढीच्या भविष्याच्या दृष्टीने हे मतदान आहे. चिन्ह एक चांगलं मिळाले, किटली चिन्ह आहे, किटली कुठे किटली बाबा, ही किटली चिन्ह आहे, किटली चिन्ह बी लय भारी मिळालं आपल्याला. चिन्ह नशिबातच लागतं, करायचं काय मला सांग. थोडी गरम असती पण आतनं गोड आहे. ग्रामपंचायतीला बी चालती, सोसायटीला बी चालती, आता विधानसभेला बी चालवा. आणि त्याचा आपलं बघा क्रमांक बघा, हे आपलं मशीन आहे, दोन मशीन आहे. डावी मशीन बघायची नाही, डावं काय कामाचं बघा. अहो नशिबात मी म्हणलं माझं नशिबात चांगलं तर मी काय करू. आणि उजव्या मशीनला आपलं नाव आलं. उजव्या मशीनवर कितव्या नंबरला आणि क्रमांक कितवा, एकोणीस. ही लक्षात ठेवा बांधवांनो, एकदा संधी द्या. तुम्ही हर्षभाऊला बी दिली राव संधी, मामाला बी दिली, आता मला द्या ना राव एकदा. हा द्या आता द्या बघा आपण चांगलं करू लागा. की बळसिद्धनाथाच्या मंदिरामध्ये त्या दिवशी दर्शनाला आलो, जागृत देवस्थान आहे. माझा जिल्हा परिषदेला सुद्धा तिथे या ठिकाणी बऱ्याच वेळा दर्शन घेतलं.
बाया, आम्हाला एक अडचण आहे फक्त या कारखान्यातल्या पोरांचं थोडं अडचणी म्हणजे दबाव टाकते. तसं तुम्ही आमच्या पाच पोरं कामाला लावा बस.
आता माहिती पण त्यांना तुम्हाला माहित नाही.
आता आहे ती पण आता आमदार आता आमदार झाले, आमदार झाले आमचे फक्त पाच पोरं लावा.
आहे आता दबाव बिबाव काय का आपल्याकडे हसणारे कुणालाही येतो, त्यांचा दबाव आहे का आपल्या? अहो माहित सुद्धा नाही. हा पालीकडे काय सांगता, माहित सुद्धा नाही ते आपल्याकडे.
बरोबर आहे.
का ज्याला त्याला काय म्हणतात त्याला अधिकार असतो, तो अधिकार कोणी हे करायचं नसतं, लक्षात ठेवा. त्यामुळं पाच काय आपण पन्नास लावू, फक्त मतदान करा. हा पण हे कधी प्रयत्न करू एम I D C उद्योग व्यवसाय भिगवणला आणि कुठपर्यंत दुसऱ्याचा विश्वास हे करता, स्वतःवर अवलंबून राहू ना. पॉझिटिव्हिटी पाहिजे ना की आपण हे करू शकतो, आपल्याला हे करायचंय, बरोबर आहे का ना पाटील, बरोबर आहे का ना? तुम्हाला तुम्हाला म्हणतो मी. हा, परंतु खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये वीस तारखेला पाच दिवस राहिले ते पाच दिवसामध्ये आता काय लोक भांडणं लावत्यात, म्हणजे ह्याला फोन केला, ह्याचं नाव घेतलं, तुला कुठे विचारलं, तुला कुठं फोन आला, आता अवघड होईल, असं काहीतरी लोक भांडणं लावत्यात, फूट पाडत्यात, आमिष दाखवत्यात. कशाला बळी पडू नका. मला पाच दिवस द्या, मी तुम्हाला पाच वर्ष देतो. हा, आणि चिन्ह किटली लक्षात ठेवा, कुठल्या आपल्याला बळी पडू नका, आपल्या त्याच्यात वाद करू नका. मी उमेदवार जनतेचा आहे, मी तुमचा उमेदवार आहे, मी कोणत्या पक्षाचा उमेदवार नाही. आता आपल्यावर कोण टीका टिप्पणी करतात, दुधाचं बोला अमुक बोला, मी म्हणलं दुधाचं आम्ही बोलू, पण आज तुम्ही दूध टाका की, तुम्ही दूध टाका, रोजगार द्या, काय अडचण आहे का? आणि ज्याला आहे दूध चांगला त्यांनी दूध चांगला चालवा, रोजगार द्या, दर बी चांगला द्या, शेतकरी काय अडचण आहे का हो? बरं, सोनाई आहे, डायनामिक्स आहे, नेचर आहे, आणि काय एअरटेस आहे, हार्टेस आहे, अनेकचे अमोल आहे. अमोल बघितले डोंगर कसं काय आहे, तेव्हा चालतानाच कळतोय अमोलचा डोंगर कसा आहे. बसतं का दूध? दूध अमोलला बसतंय का?
अजिबात तुमच्याकडे इकडे आपल्याकडेच येत आहे.
हा, आणि अगोदर जेव्हा अमोल नव्हतं तेव्हा काय म्हणला तर किती किती दर यायला का ह्यांना काय तत्पर आहे काय? जवळ गेल्याशिवाय बांधवांना कळत नाही, लक्षात ठेवा. म्हणून अनेक मी म्हणतो चार संस्था याव्यात काय, आमच्या आपल्या भागात चार संस्था अनेक याव्यात, शेतकऱ्याला दोन पैसे मिळाले तर काय अडचण नाही. जिथं योग्य वाटत तिथून शेतकरी चालतात ना, बरोबर. एखाद्याला हट्ट का करायला तुम्ही एवढंच द्या ना तर अमुक करा, अहो तुम्ही संस्था काढा ना म्हणून. त्यामुळं आपले बांधव सगळे जागृत आहेत. बावडीकरांना विनम्रतेनं हात जोडून विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला किटली या ठिकाणी चिन्ह आहे, या ठिकाणी आमच्या आई माता भगिनी सुद्धा इथं उपस्थित आहेत. प्रतीक साळवे सरपंच आपले गावचे, माजी सरपंच भारत काळे, वामनकर आदरणीय वामनकर वीर, आदरणीय देवीदास सूर्यवंशी, माजी मार्गदर्शक आदरणीय बापूसाहेब साळवे, दत्तू गोरे, माझा मित्र सचिन सातव, बबनमामा गोरे, कुणाल कुणाल मदने, एकनाथ पांढरे, आप्पा श्री पडळकर, सुहास सूर्यवंशी, गणेशभाऊ काळे, शुभम वीर, राहुल काळे, श्रीकांत काळे, उत्तम काळे, निखिल काळे, मनोज वीर, शिवराम वीर, दीपराज वीर, प्रज्वत साळवे, प्रथमेश साळवे, भाऊसाहेब पांढरे, निलेश गोरे, रोहन मुसाळे, सार्थक मदने, विशाल शेरार, सागर पोटफुले, शिरीष काळे, ओंकार काळे, भागवत पांढरे, रोहित सातव, मनोज पडळकर, पोपट काळे, शशिकांत काळे, प्रतीक काळे, संतोष सूर्यवंशी आणि संजय साळवे. इथे सगळे माझे वडील झाली माता भगिनी, या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो. येणारी वीस तारीख चिन्ह काय, क्रमांक कितवा, तेविसावा. आणि आपली जाहीर सभा इंदापूरमध्ये अकरा तारखेला सांगता सभा आहे, त्या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहा अशा प्रकारे मी नम्रतेपूर्वक विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.